वळूया पुढील बातमीकडे. Udayanraje भोसलेंनी Shivendra Raje Bhosale यांची भेट घेतलेली आहे. त्यांना चॉकलेट दिलेलं आहे. विधानसभेत पुन्हा शिवेंद्रराजेच आमदार होतील असं आश्वासन सुद्धा उदयनराजे यांनी दिलंय. तर सातारा लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार Udayanraje Bhosale हे विजयी झाल्यानंतर त्यांनी बंधू आमदार Shivendra Raje Bhosale यांची भेट घेतली. त्यांना कॅडबरी देऊन त्यांचे आभार मानले. सोबतच विधानसभेमध्ये तुम्हीच आमदार असणार आणि त्यासाठी मी मेहनत घेणार असं सुद्धा उदयनराजे यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर उदयनराजेंनी बंधू Shivendra Raje यांची भेट घेतलेली आहे. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. उदयनराजे यांनी Shivendra Raje यांना यावेळेस चॉकलेट सुद्धा दिलं आणि तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये कष्ट घेतले त्यामुळे माझा विजय सुकर झाला असं सुद्धा यावेळेस उदयनराजे यांनी म्हटलंय.
खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं आणि शिवेंद्रराजे त्यांचे सर्व सहकारी हे पळाले म्हणूनच त्यात ह्या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटेल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं.